एखादी मुलगी ड्रेस घ्यायला गेली ना, एखादी मुलगी ड्रेस घ्यायला गेली ना, मुलांनो ऐकून घ्या, ड्रेस घ्यायला गेलं ना शॉपिंगला घेऊन तर अख्खा दिवस घालवते, अख्ख्या दुकानाचा नाश करते. कशासाठी? एक ड्रेस घ्यायला अख्ख्या दुकानाचा नाश करणारी मुलगी तुम्हाला पसंत करते. ऐकलं का पुरुष मंडळ? एका साडीसाठी दुकानाचा नाश करणारी महिला तुम्हाला पसंत करते म्हटल्यानंतर तिने किती विचार केला असेल. मग तिचा विचार तुम्ही करायला पाहिजे का नाही? त्यामुळे गोड बोलत जावं, दोन शब्द नीट बोलले काय कमी होणार आहे? काय पहिलं मागणं मागितलं? हीच व्हावी माझी काय देवा, जन्मोजन्मी तुझा दास. देवा आयुष्यात मला कितीही जन्माला घाल, परंतु प्रत्येक जन्मामध्ये मला तुझा दास बनवून ठेव. मला सांगा, दास म्हणजे काय? दास म्हणजे सेवक. दास म्हणजे आत्ताच्या जमान्यातला शब्द असेल का? दास म्हणजे नोकर असेल का? नोकर कोणाला म्हणतात? की बाबा काहीतरी अपेक्षेने काम करणारा तो कोण असतो? नोकर. म्हणजे बाबा महिनाभर काम केलं तर मला अमुक अमुक पगार मिळेल, आज दिवसभर काम शेतात केलं तर मला संध्याकाळी रोज हातामध्ये मिळेल, याला काय म्हणतात? नोकर. परंतु दास कोणाला म्हणायचं? दास म्हणजे कोणताही कोणतीही अपेक्षा मनात न ठेवता निस्वार्थीपणाने भगवंताकडून काहीतरी मागले मागितलेलं मागणं या ठिकाणी के भगवंतासाठी केलेलं काम. मग कोणतंही काम असो, परंतु निस्वार्थीपणाने त्या देवाचंच काम करायचं आणि कोणतीही अपेक्षा न बाळगता काम करायचं. आणि या अशा माणसाला कोण म्हणतात? जो फक्त भगवंताची सेवा करतो आणि ते पण अपेक्षा विरहित, याला भगवंताचा दास म्हणायचं. मग सगळ्यात मोठा भगवंताचा दास कोणता? सगळ्यात मोठा भगवंताचा दास ज्याच्यासाठी, ज्याचा जन्मदिवस, ज्याची जयंती साजरी करण्यासाठी आपण या ठिकाणी सगळे जमलोय, हनुमंतराया हे भगवंताचे सगळ्यात मोठे दास होऊन गेले. म्हणजे हनुमंतरायांनी आयुष्यात देवाचं दास्यत्व सोडून बाकी काहीच केलं नाही. ज्यावेळेस भगवंताचा अवतार संपलाय आणि भगवंत निघाले, हनुमंतरायाला म्हटले चला निघूया आपण. देवा कुठं? अरे आपलं आता संपलं, या सृष्टीमधला, या मृत्यूलोकातला आपला काळ संपला, आता आपल्याला आपल्या धामाला जायचं. भगवंता तिथं गेल्यानंतर तुझी सेवा करायला मिळेल का? भगवंता तिथं गेल्यानंतर तुझं नामस्मरण घ्यायला मिळेल का? भगवंत म्हटले नाही.
फक्त माझी सेवा, नामस्मरण, माझी भक्ती फक्त मृत्यूलोकामध्येच आहे, माझ्याबरोबर आल्यानंतर नाही मिळणार. मग हनुमंतराया म्हणतात, देवा जिथं तुझी सेवा नाही, देवा जिथं तिचं तुझं नामस्मरण नाही, त्या ठिकाणी मी येऊन माझं काही काम? जिथं तुझी भक्ती, जिथं तुझं नामस्मरण, तिथंच माझं काम. म्हणून हनुमंतराया म्हणतात, देवा मी तुझ्याबरोबर येणार नाही. मग हनुमंतराया या मृत्यूलोकातच राहतात. जे सात चिरंजीवी म्हणतो त्यातले एक म्हणजे हनुमंतराया. आणि हनुमंतराया कुठं असतात? ज्या ज्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण होईल, ज्या ज्या ठिकाणी भगवंताचं कीर्तन होईल, त्या प्रत्येक ठिकाणी येऊन हनुमंतराया बसलेले असतात आणि आपलं हे कीर्तन श्रवण करण्याचं काम करतात. त्यामुळे आज आपण या ठिकाणी बसलोय, कीर्तन करतोय, श्रवण करतोय. आज सात दिवस झाले. या सातही दिवस हनुमंतरायांनी तुमच्या सप्ताला हजेरी लावले. मग कोणाच्याही रूपात असो, असं नाही की माणसाच्याच रूपात येतील, कधी श्वानाच्या रूपात येतील, कधी एखाद्या मांजराच्या रूपात येतील, कधी पक्षाच्या रूपात येतील, परंतु हनुमंतराया येणार आणि आपल्या सप्त्याला एकदा तरी हजेरी लावून जाणार. त्यामुळे परमार्थात येताना काय करायचं, सगळं काही संसारातले विचार आहेत ना ते घरी सोडून परमार्थामध्ये यायचं आणि इथं काही जे नामस्मरण चाललंय तिकडंच लक्ष द्यायचं, ते श्रवण करायचं, ते आत्मसात करायचं. कारण याचा मेवा दुसऱ्या कोणत्याच कामामधून तुम्हाला मिळणार नाही. सगळ्यात श्रेष्ठ काम जर कोणतं असेल तर फक्त परमार्थातलं. परमार्थ सोडून संसारात कितीही झटा, काही तुमच्या बरोबर येणार नाही, सगळं इथंच राहणार. धन धन गाडग्यात राहणार, मन वाडग्यात राहणार आणि आपण शेवटी थडग्यावर जाणार. बदल कोणाच्या आयुष्यात आहे का? मला सांगा, कितीही करोडांचा बंगला असू द्या, शेवटची आंघोळ रस्त्यावर. हजारो एकर शेती असू द्या, शेवटीला तुमची चितेला अग्नी सार्वजनिक स्मशानभूमीतच. असं कोण म्हणेल का आमच्या शंभर एकरामध्येच म्हातारं अग्नी देऊया, म्हणेल का कोण? नाही. सगळ्यांची तीच एक जागा आहे. शेवटी न्यायला सुद्धा आपल्याला सोन्याचा बेड नाही, काय आहे ते बांबू असतात. बांबूवर आपल्याला ते बांधून, बरं काय करतात, कसं नेतात बांबू, ते खाली एकाला एक बांधून ते आपल्याला सुंदर असं आसन तयार करतात, बरोबर का नाही? त्याच्यावर आपल्याला ठेवतात आणि उचलून नेतात. असं असतं का? कापड कापड टाकणार त्याच्यावर, दोऱ्या घेणार, हात बांधणार, पाय बांधणार का म्हातारं उठलं तर? आणि मला सांगा, चुकून उठलंच तर, म्हणजे एवढा जो जनसमुदाय थांबलाय, चुकून उठलं वरच्यावर तर मागची सगळी पळून एक जाग्यावर थांबल का? नाही. मग असं आहे सगळं हे तर राहतं, बरोबर काय? धनानी भूमो पशुवश्य गोष्टे भार्या गृहद्वारे जनस्मशाने देहच्युताया परलोक मार्गे आणि कर्मानुगो गच्छती जीव. काय बरोबर येतं? फक्त कर्म आपल्या बरोबर येतं. धन जमिनीत राहणार. धनानी भूमो पशुवश्य गोष्टे भार्या गृहद्वारे, कितीही लाडकी प्रेमाची बायको असू द्या बाबा, कुठपर्यंत येणार?
घराच्या दारापर्यंत, आता स्मशानापर्यंत येते. पूर्वी घराच्या दारापर्यंतच. हा भार्या गृहद्वारे जनस्मशाने, हे जे जन आहे ना आपलं, हे जन कुठपर्यंत? स्मशानापर्यंत. मला सांगा, ज्याच्याबरोबर आयुष्यभर जगलो, जन्माला आल्यापासून ज्याच्याबरोबर मैत्री केली, ज्याच्याबरोबर उठलो, ज्याच्याबरोबर बसलो, ज्याच्याबरोबर एकाच ताटामध्ये खाल्लं, ज्याच्याबरोबर एकाच ग्लासमधली घेतली, असा जर मित्र, ज्याला आपण म्हणतो लंगोटिया, असा जर मित्र आपल्याला सोडून गेला तर दुसरा म्हणतो का माझा बाबा जीवाचा जिगरी गेलाय, मी पण आता जगणार, मी त्याच्या बरोबर जाणार, म्हणल का कोण? अशाला मित्र म्हणावं का? म्हणावं का? शेवटी आपल्याला एकटं सोडलं. म्हणून महाराज म्हणतात शेवटचा जर सोयरा कोण करायचा असेल तर अंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठुधरा. शेवटीचा फक्त पांडुरंग परमात्म्याला जर सोयरा केलं तर तो आपल्या बरोबर येईल, बाकी सगळे इथंच राहणार. त्यामुळं मैत्री खूप चांगली व्याख्या आहे मुलांनो. तुमची मैत्री असते ना, खूप चांगली व्याख्या आहे. पण केव्हा? ज्या वेळेस तो मित्र आपल्या सुखात दुःखात आपल्याला साथ देईल, आपल्याला दुःख असेल तर आपल्या पुढं उभं राहील आणि आपल्या सुखामध्ये आपल्या मागं उभं राहील, प्रत्येक परिस्थितीत बरोबर राहील, त्याला आपला खरा मित्र मानावा. जो आपल्या सुखामध्ये मागं राहील आणि दुःखात पुढं उभं राहील. आताचे मित्र सुखामध्ये पुढं उभं राहतात आणि दुःखामध्ये मागं. काही म्हणतात मैत्रीमध्ये पैशाचा व्यवहार करायचा आणि मित्र जर अडचणीतच असेल तर काय करायचं? तो मेला तरी चालेल पण पैशाचा व्यवहार करायचा. असे मित्र असतील का? सांगा, असतील का? नाही. त्यामुळे जीवाला जीव देणारे मित्र खूप चांगली व्याख्या आहे. असा जर मित्र तुमच्या आयुष्यात असेल ना तर काय होईल म्हणतात महाराज. पहा, सुंदर आता एक कविता आहे पहा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, आरशासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. म्हणजे वनव्यामध्ये जसा थंडगार वारा लागावा किती छान वाटतं, तसं दुःखामध्ये एखादा मित्र धावून यावा आणि त्या दुःखातून आपल्याला बाहेर काढावं किती बरं वाटतं, याला मित्र म्हणतात. त्यामुळे खूप चांगली ही नाती आहेत. सगळ्या नात्यांचं मान आपण ठेवला पाहिजे. सगळ्या नात्यांमध्ये सुद्धा भाव असला पाहिजे. नवऱ्याचा बायकोवर भाव पाहिजे, बायकोचा नवऱ्यावर भाव पाहिजे, भावाचा बहिणीवर भाव पाहिजे, बहिणीचा भावावर भाव पाहिजे, भावांचा भावकीवर भाव पाहिजे आणि भावकीचा गावकीवर भाव पाहिजे. तेव्हा गाव सुरळीत चालतं. भाव महत्वाचा आहे. आता भाव राहिलाय का? राहिलाय का?
नवऱ्याचा बायकोवर, बायकोचा नवऱ्यावर आहे का? पूर्वी भाव किती छान असायचा. पहा बाबा, लग्न झालं ना, वर्ष वर्ष लग्न झाल्यानंतर सुद्धा नवरा बायको एकमेकांचं तोंड पाहायचे नाहीत. म्हणजे आमचे आजोबा आजी यांच्या तोंडून मी ऐकलंय, मी काय मनाने सांगत, लग्न होऊन वर्षो झाले तरी एकमेकांचं तोंड पाहिलेलं नसतं. आता म्हणजे आता आता काय करतात, लग्न तर खूप लांबची गोष्ट, लग्नाच्या आधीच ते भेटून त्यांना त्याचा पूर्ण असा कागदाचा जसा आपण चुराडा करतो तसं करायचं, खिशात भरायचं आणि बरोबर घेऊन फिरायचं. भाव राहिलाय का? पहिलं पहा, असंच मी आमच्या आजोबांनी मला सांगितलेलं की आमच्या काळामध्ये असंच आम्ही एकमेकांचं तोंड पाहायचो नाही. आणि एकदा एक जण असा शेतामधून दमून आला आणि घरात कोणच नव्हतं. काय झालं, शेतामध्ये दमून थकून आला बिचारा, घरामध्ये कोणीच नव्हतं. यांनी बाहेरून आवाज दिला, आहे का कोणी घरात? काय म्हटला, आहे का कोणी घरात? आता ही नवी नवरी होती घरात, एक दोन वर्षाची नवी नवरी घरात होती. ती म्हटली मी आहे घरात. काय म्हटली? तिचा आवाज ऐकला, तिने याचा आवाज ऐकला, दोघं दोन्हीकडं पळून गेली. हा शेतात गेला, ही घराच्या कोपऱ्यात गेली. परंतु हिला एवढा आनंद झाला, एवढा आनंद झाला की लग्नाला पार दोन वर्ष झाल्यानंतर नवरा माझ्यावर एक वाक्य बोलला. काय बोलला? ते दिवसभर तेच गुणगुणत, कधी नाही बोलले आजच बोलले. ते म्हटले कोण हाय? मी म्हटलं मीच हाय. कधी नाही बोलले आजच बोलले. ते म्हटले कोण हाय? मी म्हटलं मीच हाय. बिचारी एवढी आनंद झाली, दिवसभर गुणगुणत. एवढी पवित्र नाती पूर्वीची असायची, आताची आहेत का तशी? हा, ए अशोक इकडे ये रे जरा, मला जरा चपाती भाजायला मदत कर. आहे का नाही? प्रत्येकाच्या घरात आहे का नाही असं? मग त्या नात्यामध्ये गोडवा राहिलाय का? मला सांगा. असावं, करू लागावं. मी म्हणत नाही करू लागावं नाही काम, करू लागावं. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, आपल्या आयुष्यात आपली पत्नी म्हणजे आपल्या आयुष्यातला थेट शुक्रग्रहाशी संबंध असतो. कोणत्या? शुक्रग्रहाशी. जो आयुष्यामध्ये आपल्या पत्नीचा कधी रिस्पेक्ट करत नाही, आपल्या बायकोवर कधी एक शब्द नीट बोलत नाही, तिला शिव्या देतो, तिला मारतो, त्याच्या आयुष्यात सुख कधीच येत नाही. किती पण पैसा कमवू दे, सारखी त्याला दुसऱ्यापाशी हात पसरायची वेळ येते. कारण शुक्रग्रह म्हणजे तुमच्या आयुष्यातली लक्ष्मी पैसा असतो. मग ज्याचा शुक्रग्रह चांगला, ज्याच्या पत्नी बरोबर नातं चांगलं, त्याच्यात आयुष्यामध्ये लक्ष्मी येते. म्हणून जास्त नाही पुरुष मंडळ, गोड बोलायचे दोन शब्द, बरोबर का नाही? जास्त काय द्यायला लागतंय? मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? एखादी मुलगी ड्रेस घ्यायला गेली ना, एखादी मुलगी ड्रेस घ्यायला गेली ना, मुलांनो ऐकून घ्या, ड्रेस घ्यायला गेलं ना शॉपिंगला घेऊन, तर अख्खा दिवस घालवते, अख्ख्या दुकानाचा नाश करते. कशासाठी? एक ड्रेस घ्यायला अख्ख्या दुकानाचा नाश करणारी मुलगी तुम्हाला पसंत करते.
ऐकलं का पुरुष मंडळ? एका साडीसाठी दुकानाचा नाश करणारी महिला तुम्हाला पसंत करते म्हटल्यानंतर तिने किती विचार केला असेल, मग तिचा विचार तुम्ही करायला पाहिजे का नाही? त्यामुळे गोड बोलत जावं, दोन शब्द नीट बोलले काय कमी होणार आहे, बरोबर? बाकी आयुष्यात काही नाही. लोकांचा विचार करू नका, लोक काय म्हणतील. लोक कशी आहेत? अपयशी लोकांवर लोकांची निंदा करतील आणि यशस्वी लोकांवर जळतील. कशी आहेत लोक? अपयशवी लोकांची निंदा करतील, बाबा हा काय आहे आयुष्यामध्ये येऊन काय केलं, एक रुपये कमवायची अक्कल नाही. आणि एखाद्याने पैसे चांगले कमवले, करोडोंचा बंगला बांधला तर त्याच्यावर जळतील, ह्यांनी नक्कीच दोन नंबरचं काम केलेलं दिसतंय. त्यामुळं काहीही करा, लोक नावं ठेवणार. सिंधुताई सपकाळांचं वाक्य आहे, जोपर्यंत माणूस मरत नाही तोपर्यंत समाजाला त्याची किंमत कळत नाही. मेल्याशिवाय समाज तुम्हाला वा वा म्हणणारच नाही. त्यामुळे त्यांची वाट पाहू नका की ते आपल्याला चांगलं म्हणतील. प्रत्येकाला समाज नावच ठेवणार. त्यामुळे चांगलं काम करत राहा. जेव्हा आपल्या मागं आपली निंदा होते ना महिला मंडळ, जेव्हा आपल्या मागं आपली निंदा होते तेव्हा समजायचं आपण आयुष्यात चांगलं काम करतोय, आपण काहीतरी नाव केलं, कारण आपल्या मागं हेच आपल्याला जिवंत ठेवतात. त्यामुळे निंदा करू द्या. महाराज म्हणतात ना, निंदकाचे घर शेजारी असू द्या, किती पण निंदा करू द्या, त्यांचा तोटा होतोय. आपण त्यांच्या निंदेने काय करायचं, एक एक पाव पायरी चढत वर जायचं. मग महाराज या ठिकाणी म्हणतात मला मागणं काय, असा विषय वाढला ना भरपूर वाढतो, सांगायसारखं भरपूर असतंय. पण आज मी बांधली गेली आहे. काय झालंय? बांधली गेली आहे. कशामुळं? जागराची सेवा आहे, मागण्याची सेवा आहे. मागणी परत आणि अभंग सोडवायला लागतोय. ते जर सोडून बाकीचे हे विषय तुम्हाला सांग, आता हे विषय वाईट नाही बाबा, कीर्तनामध्ये हे विषय सांगणं महत्वाचं आहे. कारण अभंग आणि अभंगाचा अर्थ फक्त सांगितला, तुम्ही आयुष्यामध्ये काय त्याचा उपयोग करणार. परंतु त्या अभंगाला धरून जर तुम्हाला व्यवहारामधलं काही ज्ञान सांगितलं, तुमच्या व्यवहारात उपयोग येणार का नाही, संसारात उपयोग येणार का नाही? त्यामुळं आता जाऊ द्या ते विषय सोडू आपण, ही मागणीकडे येऊ आपण. तुकोबाराय काय म्हणतात, हीच माझी आस आहे की जन्मोजन्मी मला तुझा दास बनवून राहू दे. बरं तुकोबाराय, मला कळालं माझा दास म्हणून तुम्हाला राहायचंय, परंतु तुकोबाराय हो तुमच्यासाठी काहीतरी मागा, तुमच्या संसारासाठी काहीतरी मागा. हे बाद झालं ना जन्मोजन्मी तुझा दास, माझे सेवक तुम्ही गेले पाच जन्म झाले आहात, मग आता वेगळं काहीतरी मागा, अजून मागा, अजून पाहिजे का? बरं देवा मागतो, दुसरी मागणी माझी, अभंगाचं दुसरं चरण.
पंढरीचा वारकरी हो पंढरीचा वारकरी
हो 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 पंढरीचा वारकरी हो हो पंढरीचा वारकरी.
वारी चुको निधी हरी, वारी चुको नेती हरी वारी चुको नेती हरी पंढरीचा वारकरी पंढरीचा वारकरी
वारी चुको नेदी हरी, वारी चुको नेदी हरी, वारी चुको नेदी हरे, पंढरीचा वारकरी, हो पंढरीचा वारकरी.
पंढरीचा वारकरी वारी चुकोने हरी, वारी चुकोने हरी, वारी चुकोने हरी.
पंढरीचा वारकरी वारी चुकोने हरी, वारी चुकोने हरी, वारी चुकोने हरी.
सव्वा अकरा. वा, पंढरीचा वारकरी वारी चुकोन येदी. तुकोबाराय म्हणतात अजून द्यायचंय ना देवा, दे. काय दे? देवा मला पंढरीचा वारकरी कायमस्वरूपी ठेवून घे. किती पण जन्माला घाल, किती पण. मग म्हणतात ना आपण बाबा पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम इह संसारे खलदुस्तारे कृपया पारे हरे मुरारे भज गोविंदम भज गोविंद भज गोविंदम मूढमते. पुनरपि जननम, तेच तेच पुन्हा किती वेळा जन्मा यावे आणि किती व्हावे, किती वेळा फजिती करून घ्यायची जन्माला येऊन येऊन. पण तुकोबाराय म्हणतात मला असे कितीही जन्म जन्माला घातलंस तरी चालेल, कारण सगळ्यांना आपल्याला जरी कोणती भीती नसेल आयुष्यात तरी मरणाची भीती असते, बरोबर का नाही? सगळ्यांना मरणाची, कुणाला वाटतं का की मरण नको? वाटतं का? सगळ्यांना मरणाची भीती आहे. परंतु तुकोबाराय म्हणतात हे मरण आणि गर्भवास दोन्ही दुःख माझ्या वाट्याला हजारो वेळा दे. का? कशासाठी दे? कशासाठी मी जन्म घेईन सारखा सारखा? घेईन मी जन्म, घेईल मी जन्म, घेईन मी जन्म याजसाठी देवा, घेईल मी जन्म,
घेईन मी जन्म, घेईन मी जन्म यासाठी देवा.
घेईन मी जन्म, घेईन मी जन्म, घेईन मी जन्म यासाठी देवा.
तुझी चरण सेवा साधावया, तुझी चरण सेवा साधावया, तुझी चरण.
तुझी चरण सेवा
साधावया, तुझी चरण सेवा साधावया.
हरिनाम संकीर्तन, हरिनाम संकीर्तन, हरिनाम संकीर्तन.
संताचे पूजन, हरिनाम कीर्तन, संताचे पूजन, हरिनाम कीर्तन, संताचे पूजन.
कशासाठी जन्म घेईन घेईन मी जन्म याजसाठी देवा तुझी चरण सेवा साधावया. देवा असे हजारो लाखो जन्म मला दे, कशासाठी? फक्त तुझी सेवा करण्यासाठी. मला फक्त तुझा दास बनवून ठेव, माझ्या हातून पंढरीची वारी घडू दे, बाकी आयुष्यात माझ्या काही देऊ नको. मला सांगा, या ठिकाणी आलेल्या एवढ्या सगळ्या लोकांमध्ये पंढरीची वारी किती जण करतात? महिन्याची नको, वर्षाची एक केली तरी बास. किती जण? महिला मंडळ आहेत का? चोपदार पण आहेत आमचे. वा वा वा. अजून आहेत बऱ्यापैकी वारी करणारे आहेत. मला सांगा, वारीला गेलो, वारीला गेल्यानंतर असं होतं का तिथं घेतलेला आनंद दिवसेंदिवस कमी होणार आहे? आहे का? परमार्थातला वारीतला आनंद असा आहे की दिवसेंदिवस वाढणारा, वाढ होणारा आहे. त्यामुळे तुम्ही पहा, एखाद्या लग्न झालं एखाद्याचं, मला वाटतंय आप आपल्या गावामध्ये काय काय आडनाव आहेत बाबा? आडनाव चौधरी. हा चौधरी. मला सांगा, आपल्या गावात अमुक अमुक या पंचवीस तारखेला चौधरीच्या मुलांचं लग्न आहे. मग असं कुठं असतंय का? गावातल्या चौका चौकांमध्ये बॅनर लावलेत, पंचवीस तारखेला रात्री अकरा वाजता या चौधरींच्या मुलांची वरात आहे, वरातीसाठी डीजे बोलवला आहे, त्यामुळे पंचक्रोशीतल्या मुलांनी जमा होऊन या. असतं का कुठं? असतं? किती मुलं येतात? अहो पंचक्रोशी जाऊ द्या, पार ते उंब्रज उंब्रज पासूनची पोरं येणार रात्रीची. कशासाठी? डीजे पुढं वाकडी व्हायला. बरोबर का नाही? बॅनर नका लावाय, कुणाला बोलवाय नको, तरी आपोआप येणार आणि तिथं नाचून नाचून मग शीन घेऊ करून घेणार. बरं वाकड वाकड होऊन नाचणार. मला आमदार झाल्यासारखं कुणाला हे पिऊन वाकड झालंय आणि ह्याला काय वाटतंय? हा म्हणजे ते तिथं बोलत आपला नाद गावात कोण करत, कोण आपल्या नादी लागत. आपल्याला जर गावचा सरपंच केला ना, अख्खा गावाचा नक्षाच बदलून टाकीन. आपल्याला जर आमदार केलं ना, अख्खा तालुकाच बदलून टाकीन. आपल्याला जर मंत्री केला ना, अख्खा महाराष्ट्रच बदलून टाकील. आणि आपल्याला जर पंतप्रधान केला ना, कोण?
पंतप्रधान पंतप्रधान जर आपल्याला केला ना अख्ख्या भारताचा नक्षाच बदलून टाकीन. बायको म्हणते ते कळालं पंतप्रधान बनल्यावर भारत बदलून टाकताल, पण ते गडबडीत माझा परकर घातलाय तो बदला आधी. म्हणजे अशी गत यांची. म्हणजे आपण काय करतो, देहीच विदेही भोगू दशा. तुकोबाराय म्हणतात संसारात आम्ही काय करतो आम्हाला कळत. म्हणजे एक वेळेस हसून घ्या, म्हणजे जे जोरात हसतं ते मोकळ्या मनाचं, जे गालातल्या गालात हसतं ते आतल्या गाठीचं. विठ्ठल विठ्ठल. तुकोबारायांचे मेहुणे एकदा जेवणाला आलेत आणि जेवण वाढलं आणि जेवणामध्ये आवली त्या गडबडीमध्ये मीठच टाकाय विसरली. काय मीठ टाकाय विसरली, जेवणात मीठच नाही. तुकोबाराय बसले गडबडीत जेवायला, जेवण सुरू केलं, सगळं जेवण झालं, बाहू कडेला बसलाय, परंतु जो भाऊ दोन दोन भाकरी खायचा त्याने आज चतकुरच भाकरी खाली. किती? चतकुरच भाकरी. आता मला सांगा बहिणीचं भाव किती प्रेम असतं, बरोबर का नाही? आपल्या भावावर या आपल्यावर निस्वार्थी प्रेम करणारं फक्त आपले बहीण आणि भाऊच असतात. त्यामुळं थोड्याशा त्या जमिनीच्या तुकड्यासाठी आणि या पैशांच्या कागदांच्या तुकड्यासाठी भावा बहिणीचं पवित्र नातं कधीच मोडू नका, त्याचा भंग करू नका. एवढा प्रेमळ तो भाऊ दोन भाकरींच्या जागी चतकुरच भाकरी खाली. म्हणून आवलीने प्रश्न विचारला, का हो आज जेवण चांगलं झालं नाही का? तुकाराम महाराज म्हणले हो चांगलं झालं ना, जेवलो मी पोटभर आणि निघून गेले बाहेर. बाहेर गेल्यानंतर आवली जेवायला बसली, पहिलाच घास खाल्ला आणि पाहते तर काय अख्ख्या जेवणामध्ये मीठ नाही. आवली जाऊन तुकोबारायांवर भांडू लागली, का हो तुम्हाला कळलं नाही का जेवणात मीठ नाही? माझा भाऊ एवढ्या दिवसांनी एवढ्या वर्षांनी आला, उपाशी राहिला, तुम्ही सांगितलं असतं तर मी मीठ तरी दिलं असतं तुमच्यामुळे. मग तुकोबाराय काय म्हणतात, काय खातो आम्ही? तुकोबाराय म्हणतात मलाच माझं माहिती नसतं आम्ही काय खातोय का, कारण देहीच विदेही भोगू दशा. माझ्या देहाचं या हाता हात कसा आहे या हाताला माहिती नसतंय, असं मी आहे आणि तुझ्या भा जेवणामध्ये मीठ आहे का हे मी सांगणार का? म्हणजे असे तुकोबाराय. तुकोबारायांचा पूर्ण संसार परमार्थाने भरलेला होता आणि म्हणून ते मागणी मागताना आपल्याला आपण मागणी मागताना त्यांना माहिती होतं की आयुष्यात ही लोक काहीही मागणार देवापुढे गेल्या, देवा आम्हाला काय दे, देवा मला मूल होऊ दे, देवा मला मुलगी होऊ दे, देवा माझ्या मुलीला चांगला नवरा मिळू दे, देवा माझ्या मुलीला सरकारी कामातलाच नवरा मिळू दे. किती मागणी असतात. बरं ही मागणी जाऊ द्या महिला मंडळ, ही मागणी आपली आपल्या सर्रास सगळ्यांची, पण काय कायांची एवढी विचित्र मागणी असतात ना, काय काय देवाकडे काय मागतात, देवा आमच्या घरातली म्हैस घाबण हे, त्या घाबण्या म्हशीला रेडा नको होऊ दे, रेडी.
असलं मागणं देवाकडून मागायचं का? हा, देवासमोर जायचं, हात पसरायचं, मागतात अहो, एवढं विचित्र विचित्र मागतात, उपयोग आहे का? महाराज म्हणतात देवासमोर जाऊन देवाने काहीतरी द्यावं म्हणून मागू नका. देवाने एवढा सुंदर देह दिलाय म्हणून देवासमोर जाणं आभार माना की देवा छान देह दिला, किती सुंदर दिलाय बा. डोळ्यांच्या जागी डोळे, कानाच्या जागी कान, नाकाच्या जागी नाक, तोंडाच्या जागी तोंड, सगळ्यांना सुंदर, सगळ्यांना सगळे अवयव दिले तरी आपण सगळे वेगवेगळे दिसायला. कोणाचं असं झालंय का पुढचे डोळे मागं दिलेत, पुढचं तोंड एकाच साईडला दिलंय? मग ते जेवताना पहा ना, विचार करा, जेवताना घास घेतलाय आणि नाकाला द्यायचा, वास घ्यायचा, नाक म्हणलं हा बरोबर आहे की इकडं जेवण चारायचं, चालेल का? नाही ना चालणार. सगळं व्यवस्थित दिलंय आपल्याला. मग महाराज म्हणतात, तुकोबाराय या ठिकाणी सांगतात की देवाने आपल्याला एवढा सुंदर देह दिला, एवढं सुंदर बनवलं, मग देवाने देह दिला मग त्याच्या भजनासाठी वापरला पाहिजे का नाही, त्याच्या नामस्मरणासाठी वापरला पाहिजे का नाही? म्हणून महाराज सांगतात प्रत्येक अवयवाला महाराज उपदेश करतात. काय? घेई घेई माझे वाचे, गोड नाम विठो वाचे. तोंडाला सांगितलंय या ठिकाणी वाचेला फक्त गोड नाम विठोबाचं घे. तुम्ही ऐका रे कान माझ्या विठोबाचे. कानांना पण सांगितलंय, कानांनो काय करा, फक्त माझ्या विठोबाचं गुण ऐका. मग आपल्याला सांगून दिलंय की बाबा काय करावं, काय देवाकडून मागावं. मग देवा काय दे मला, फक्त पंढरीची वार, पंढरीचे वार करी, वारी चुकोने दी हरी. माझ्या आयुष्यातून ही पंढरीची वारी चुकता कामा नये. अरे तुकोबा, माझी इच्छा आहे तुम्ही तुमच्या संसारासाठी काहीतरी मागा. मागा ना, शंभर एकर शेती द्या, हजार एकर शेती द्या, दोन तीन एकरामध्ये मला घर द्या, मोठा बंगला द्या, मागा ना असं काहीतरी. तुकोबाराय म्हणले देवा असलं मला काही नको, मी मागतोय ते देत असतं तर बघ, नाही तर मला मागायचं नाही. बरं तुकोबा माग, अजून काहीतरी माग. तुकोबा म्हणतात हे बघ, मला परमार्थ सोडून दुसरं मागणं नको, मला द्यायचंय ना, अजून द्यायचंच असेल तुला तर दे. काय दे? अभंगाचं तिसरं चरण.
संत संत संग सर्व काळ, संत संग सर्व काळ,
संत संगे सर्व काळ, संत संगे सर्व काळ,
संत संगे सर्व काळ, संत संगे सर्व काळ,
संत संगे सर्व काळ, संता संगे सर्व काळ.
अखंड प्रेमा चा कल्लोळ, अखंड प्रेमा चा कल्लोळ, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी.
अखंड प्रेमाचा कल्लोळ, अखंड प्रेमाचा कल्लोळ, पंढरीचा वारकरी, पंढरीचा वारकरी.
आ.